सुरुवातीला काही दिवस असं वाटायचं की इथून पळून गेलेलं बरं, पण का पळता येत नव्हतं. ते सत्तावीस एकराच्या बाहेर जायची परवानगीच नव्हती. पुढं पुढं काय झालं, रुळत गेलो आणि इथंच राहणं बरं चांगलं वाटायला लागलं. असं या शाळेत आमच्याकडचे म्हणजे अमरावती जिल्ह्यातले, माधानच्या आसपासचे, सेवाग्रामचे बरेच मुलं यायचे. आमच्या माधानहून पहा जयंत फाले माझा मोठा भाऊ, सय्यद अकबर, श्रीराम देशमुख ते दहावीत होते. माझ्या वर्गात पहा मनोहर फाले, नामदेव वानखडे, गुणवंत खंडारे. यातला मी आणि नामदेव सातवी प आठवीपर्यंत बरं राहिला तो. गुणवंत खंडारे पहिल्याच वर्षी चालला गेला, मी मात्र शेवटपर्यंत राहिलो. हे माधानचे. माधानच्या जवळ दिलापूर आहे, येथे अजाब भाकरे आणि जगन्नाथ डक भिलायला लागले ते. मासोद अमरावती जिल्ह्यातलाच आहे, माणिक मासोदकर माझ्या वर्गातला. शिराळ्याचे दिगंबर गंधे आणि पंजाब भागवत, त्यांना पंजाब भागवत माझ्या वर्गातला. वर्गमित्र पहा माझे, शशिकांत आचार्य अजय गुरुचा मुलगा, दिनकर गावंडे, देवीदास इंगोले हा त्या शाळेतच कार्यकर्ता म्हणजे पी टी आय म्हणून लागला आहे. त्याच्यानंतर वाडेगावचे देवेंद्र, हे माझ्या वर्गातले मुलं, हे सगळे माझे वर्गमित्र. वाडेगावचे देवेंद्र लांडे, गणेश मापारी आणि सखाराम मशरू हाटकर. मासोदचा माणिक मासोदकर. वर्गात पुष्कळ मुलं होती ना, ठराविक हे ओळखीचे जवळचे. सुभाष ठाकरे माझा मित्र, देवराव ताकसांडे, तुळशीदास सातव आणि कैलास गिरी हे खास दोस्त आमचे. यातला हा सुभाष ठाकरे हा सेवाग्रामच्या हे ठाकरे गुरुजीचे मुलं होते. सुभाष ठाकरे दुसऱ्या वर्षी हे सातवीतून आठवीत येणारे. दुसऱ्या वर्षी रमेश ठाकरे आला, रमेश भाऊराव ठाकरे. आणि तिसऱ्या वर्षी, तिसऱ्या चौथ्या वर्षी विजय भाऊराव ठाकरे आला. सगळे मुलं या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे संबंध या शाळेशी आहे त्यांचे मुलं इथे येत आहे. आमच्या मादांचे वगैरे इथंच राहत आहे. हा एक दुसरं नाव देवराव ताकसांडे, हा तुमच्याच ओळखीचा आहे. महात्मा गांधीच्या कडेवर सेवाग्रामचा एक मुलगा आहे पहा, काळा कुळकुळीत, तो हा देवराव ताकसांडे, माझ्या वर्गातला दोस्त माझा. दुसऱ्या वर्षाचा भाऊ आला देव भाऊराव ताकसांडे. हे बुनियादी शाळेतले मुलं, आमच्या मादानला जशी बुनियादी शाळा होती तर सेवाग्रामलाही बुनियादी शाळा होती. सातवीपर्यंत बुनियादी शाळा आणि नंतर राष्ट्रीय शाळा. कृष्णदास सातव माझा विद्यार्थी हा या शाळेचा कार्यकर्ता झाला नंतर. हे आम्ही रेल्वेने वगैरे प्र हे करताना सगळ्याच कन्सेशन राहते राहते एकाच वेळेला एक तारखेला हजर राहायचं सगळ्यांना, अमरावती स्टँडवर येऊन, स्टेशनवर येऊन. तर अशा तऱ्हेचं सहजीवनाचं बरंचसं काम हे या शाळेनं शिकवलं. या शाळेनं शाळेत कधी भांडणं वगैरे कधी पाहिले नाही आम्ही. सगळे गुन्ह्या गोविंदानं राहत गेलो. हे हनुमान मंदिर, इथं प्रार्थना व्हायची संध्याकाळची. इथे जेवणाच्या अगोदर जेवायला बसलो की एक तर बारावा अध्याय म्हणा पूर्ण म्हणावा लागेल संस्कृतचा, गीतेचा, नाही तर मग ते साने गुरुजीची कादंबरी होती श्यामची आई, ती क्रमक्रमानं वाचल्या जाई. असे चांगले पु कार्यक्रम, पुस्तकं, त्या आपल्या पुस्तकं त्याचं वाचन इथं चालत जाई. असं या शाळेनं जे देता येईल ते बरंच दिलं असं.